Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
सोयाबीनच्या पोत्याने भरलेला चालता ट्रक पेटला. चालकाच्या प्रसंगावधानामुळे आग आटोक्यात, दुर्घटना टळली. मुंबई महामार्गावर शहरातील जिजाऊ सृष्टीजवळ आज दिनांक 12 नोव्हेंबर रोजी सकाळी धावत्या ट्रकने पेट घेतला. यावेळी प्रसंगावधान राखल्याने चालक बचावला, मात्र चालकाची केबिन जळून खाक झाली. अग्निशमक दल वेळीच पोहोचल्यामुळे आग आटोक्यात आली. मेहकर येथून आज सकाळी 9 वाजता ट्रक क्रमांक MH 15 FV 2527 सोयाबीनचे पोते घेऊन नागपूर मुंबई महामार्गावरून जालन्याकडे जात होता. या दरम्यान शहरातील जिजाऊ सृष्टीजवळ येताच ट्रकच्या समोरील बाजूने अचानक पेट घेतला. यावेळी चालकाने प्रसंगावधान राखत ट्रक थांबवून उडी घेऊन आपला जीव वाचवला. यावेळी काही कळण्याच्या आतच ट्रकची केबिन पेटली. सकाळची वेळ असल्याने या मार्गावर प्रवाशांची वर्दळ होती. याबाबत माहिती मिळताच सिंदखेड राजा आणि देऊळगाव राजा नगरपालिकेचे अग्निशमक दल तातडीने घटनास्थळी दाखल झाले. त्यामुळे आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आले. त्यामुळे ट्रकचे मोठे नुकसान टळले. यावेळी सिंदखेड राजा अग्निशमक दलाचे कर्मचारी विजय जाधव, गंगाधर हरकळ, देऊळगाव राजाचे भगवान मापारी व अन्य कर्मचाऱ्यांनी आग विझवण्यासाठी प्रयत्न केले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, सिंदखेड राजा, buldhana.